आज सर्वपक्षीय जयंती उत्सव महासंघाची आपण साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेले आहे. या ठिकाणी आपल्या जयंती उत्सव महासंघाचे ह्या वर्षीचे अध्यक्ष म्हणून विजयभाऊ मगरे यांची आपण सर्वानुमते निवड केलेली आहे. तसेच कार्याध्यक्ष म्हणून राऊत विजय अजय राऊत, उपाध्यक्ष म्हणून किरण रगडे, स्वागताध्यक्ष विलास भिसे, अशा प्रकारचे काय संपूर्ण कार्यकारिणी आपण सर्वपक्षीय सर्व कार्यकर्त्याचे सर्वांचं नाव घेऊन आपण कार्यकारिणी तयार केलेली आहे. या तसंच ह्या बैठकीनिमित्त आज आपण आलेले आपले अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अण्णाभाऊ साठे जयंतीचे जे कार्यक्रम राहतील ते आपण सुरळीत आपण घेणारच आहोत. यामध्ये आपण जे पालकमंत्री आपले संजय शिरसाट, तसेच खासदार भुमरे साहेब, कल्याण काळे साहेब, तसेच नवनिर्वाचित आमदार आपले संजय केनेकर असे इत्यादींचा आपण सत्कार पण ठेवला आहे त्यानिमित्त. तसेच आपले काही जे विविध क्षेत्रामध्ये, समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, क्रीडा असो, शैक्षणिक असो, कार्यकर्ता असो, यांनासुद्धा आपण जयंतीनिमित्त आपण पुरस्कार आपण त्यांना देऊन सन्मानित करणार आहोत. तसेच असे विविध कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं आहे.
जयंती यहाँ कभी मनाते हैं, ये बार और जोर से मनाएंगे ये साल की। और कुछ प्रोग्राम करना अण्णा साठे के जो विचारवंत है, हम साहित्यिक लोग बोलने वाले हैं और कोई हवा पुतला के बाजू में कुछ अच्छे साहित्यिक लोग, बड़े साहित्यिक जो आए अपने औरंगाबाद शहर या बाहर के, उनका एक मालूम रखेंगे वहाँ। अच्छा, हर साल के अलग अलग प्रोग्राम रखते हैं। अब एक प्रोग्राम हम अलग से रखेंगे ये बार को और धूम से करेंगे जयंती ये बार को।
आज विजूभाऊ मगरे यांना मी अध्यक्ष याच्यासाठी केलं, कारण की ते एक दलित चळवळीमधचे आणि घराघरापर्यंत पोहोचलेले आहे, म्हणून आम्ही त्यांचा विचार केला. आणि आतापर्यंत आम्ही भरपूर मोठ्या मोठ्या नेत्यांना अध्यक्ष करून पाहिलं, सगळ्यांना फक्त आश्वासनं ठेवलं, परंतु आमचे आश्वासनं पूर्ण झालेले नाही. म्हणून आता आम्ही काय केलं, एक आपल्यातलाच एक माणूस निवडून त्या ठिकाणी आपलाच माणूस आपल्याला आवाज दिल्याबरोबर येऊ शकतो आणि ते काम करू शकतो. म्हणून आज आम्ही मगरे भाऊला अध्यक्ष केलं आणि याच्यामध्ये आमचे राहुल भाऊ सिरसाट हे सुद्धा एक दलित, जसे रिटायर झाले तसे ते एक दलित चळवळीमध्ये त्यांना पण चांगलं एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात, ते सुद्धा आमच्या सोबत आहे.